श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, आता आपण सर्वच भक्त स्वामींच्या प्रकट दिनाची अगदी आतुरतेने वाट बघत असतो आणि आपल्या प्रत्येकाचीच इच्छा असते बघा काही ना काहीतरी सेवा करण्याची. तर मग याच सेवेमधली एक सेवा म्हणजे तारक मंत्राची सेवा. स्वामींच्या नित्यसेवेमध्ये तारक मंत्रांचे पठण करताना तारक मंत्राचे अनुष्ठानही केले जाते, पण काहींना तारक मंत्राचा अनुभव येत नाही. आपण करत असलेल्या काही चुकांमुळे आपल्याला त्याचा अनुभव येत नाही. या कोणत्या चुका असू शकतात याच विषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. बघा, आता तारक मंत्र हा स्वामींचा अत्यंत प्रभावी मंत्र आहे. तारक म्हणजे तारणारा, सर्व संकटांपासून हरणारा. स्वामींची नित्यसेवा म्हणून तारक मंत्राचे रोजच्या रोज पठण करावे. जर तुमचे कोणते काम होत नसल, बऱ्याच दिवसापासून एखादी आपली इच्छा देखील पूर्ण होत नसेल तर अशा वेळेला तारक मंत्राचे अनुष्ठान नक्की करावे. तारक मंत्राचे अकरा दिवसाचे, एकवीस दिवसांचे अनुष्ठान कसे केले जाते? तारक मंत्र नित्यसेवेमध्ये म्हणा किंवा तारक मंत्राचे अनुष्ठान करा, पण बघा आपल्याला नियम मात्र पालन करावेच लागते. कारण की बघा, कोणतीही सेवा नियमानेच व्हायला पाहिजे. नियमाने झाली ती सेवा तर आपल्याला त्याचे फळ मिळते म्हणजे मिळतेच. जेव्हा आपण नित्यसेवा करतो तेव्हा आपल्याला कोणताही संकल्प करण्याची गरज नसते. पण बघा, आपण एखादे अनुष्ठान करतो, पारायण करतो तेव्हा आपल्याला संकल्प घ्यावा लागतो. जर तुम्ही तारक मंत्राचे अनुष्ठान करत आहात तर तुम्हाला संकल्प घेणे आवश्यक आहे. संकल्प करताना कधीही मी अखंड सेवा करेन असे बोलू नये, कारण मासिक धर्म, सुतक, विटाळ, अचानक परगावी जावे लागणे किंवा प्रवास यामुळे आपल्या सेवेमध्ये अडथळा येऊ शकतो. त्यामध्ये यथाशक्ती यथाकालीन सेवा करेन असंच आपण कधी बी संकल्प करताना बोलायचं. आणि अनुष्ठान करताना आपल्याला संकल्प सोडताना आपण किती दिवस कोणत्या कामासाठी आणि किती वेळा तारक मंत्र समजा आपण पठण करणार आहोत हे देखील बोलायचे आहे. तारक मंत्र शक्यतो देवघरामध्ये स्वामींच्या समोर बसूनच पठण करायचा असतो. जर बघा असं जर करणं आपल्याला शक्य नाही झालं तर घरामध्ये इतरत्र अगदी स्वच्छ जागी आसन घेऊन कुठेही बसून आपण तारक मंत्राचे पठण अगदी श्रद्धेने अगदी बघा मन लावून करू शकतो.
आता बघा, आपण कधीही जमिनीवर बसायचं नाही, आसन घेऊनच बसायचं. शक्य जर समजा होत नसल तर खुर्चीवर बसलात तरी देखील चालेल, सोफ्यावर बसलात तरी देखील चालेल. आपली सेवा करावी. तारक मंत्राचे अनुष्ठान करताना शक्यतो अकरा वेळा किंवा एकवीस वेळा तरी तारक मंत्राचे पठण करावे. पण जर तुम्ही नित्यसेवेमध्ये पठण करत असाल किंवा तुमच्याकडे तितका वेळ नसेल तर तुम्ही एक वेळा, तीन वेळा, पाच वेळा किंवा सात वेळाही पठण करू शकता. पण जर तुम्हाला अधिक चांगले परिणाम हवे असतील तर तुम्ही नित्यसेवेमध्ये सुद्धा कमीत कमी अकरा वेळा तरी तारक मंत्राचे पठण करण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून बघा मंत्राची ऊर्जा वाढेल आणि ही ऊर्जा आपल्यालाही प्राप्त होईल. तारक मंत्र हा लक्षपूर्वक एकाग्रचित्ताने पठण करावा. अतिघाई करू नका, घाईघाईमध्ये देखील वाचू नका. तारक मंत्र तुम्हाला पाठ नसेल तर बघा एखादे समजा वहीवर तुम्ही लिहून घ्या आणि ते बघून जरी पानावरती लिहून ठेवला आणि तो बघून म्हटला तरी देखील चालेल. तारक मंत्र हा खूप साधा सोपा आहे, मराठीतच असल्यामुळे आपल्याला तो वाचायलाही शक्य होतं. आणि बघा यामध्ये अवघड असा एकही शब्द नाही. तारक मंत्राचा अर्थ समजून घ्यावा आणि मगच मंत्र आपण वाचावा. याने बघा आपलं मन अगदी एकाग्र होण्यास मदत होते, आपले उच्चारही अगदी स्पष्ट येतात, स्वतःला ऐकू येईल आणि घरामध्ये देखील म्हणजे मोठ्यानेच वाचन करायचं शक्यतो. तारक मंत्राचे पठण करावे. तीर्थ बनवताना एखाद्या पेल्यामध्ये स्वच्छ पिण्याचे पाणी घ्या आणि घे घेऊन बसायचं. दोन अगरबत्त्या लावायच्या आणि बघा आपला उजवा हात जो आहे ना तो आपण मग ग्लास घेऊ, तांब्या घेऊ, त्यावरती तो आत आपल्याला हात ठेवायचा असतो. तारक मंत्र म्हणायला सुरुवात करावी. काही जण काय करतात बघा, तारक मंत्राचे नुसते पठण करतात तर काही जण तीर्थही बनवतात. तारक मंत्राचे पठण करताना आपण जितक्या वेळा तारक मंत्र म्हणणार आहोत तितक्या वेळा आपले पठण पूर्ण होईपर्यंत आपला हात तांब्यावरच राहू द्यायचा आहे. तारक मंत्राचे पठण करत असताना मध्येच उठायचं नाही, कुणाशीही बोलायचं नाही. आणि बघा शक्यतो मोबाईल अशा वेळेस बंद राहू द्या, जेणेकरून बघा आपलं लक्षही विचलित होणार नाही. घरामध्ये तसे इतर लोकांनाही सांगून ठेवायचे, नित्यसेवेमध्ये किंवा अनुष्ठान करताना जितक्या वेळा तुम्ही तारक मंत्राचे पठण करणार आहात तितक्या वेळा तारक मंत्र म्हणा. हा एका बैठकीतच पूर्ण करावा, सकाळी अर्धा संध्याकाळी अर्धा असे करू नये. आणि म्हणूनच ज्या वेळेमध्ये आपल्याला या मंत्राचे पठण व्यवस्थित करायला जमणार आहे अशी एकच वेळ घ्यावी. तारक मंत्र तुम्ही अकरा एकवीस वेळा म्हणणार असाल तर त्याची मोजणी अगदी व्यवस्थित करावी. एखादा मंत्र जास्त वेळा म्हणून झाला तरी चालेल, पण आपण संकल्पयुक्त सेवा जर करणार आहोत तर अशा वेळेला बघा आपण काहीतरी आता समजा तुम्हाला जे योग्य वाटेल मोजण्यासाठी तर तुम्ही मोजण्यासाठी काहीतरी वस्तू काढून ठेवायची. एक वेळा म्हणून झाला ती एक वस्तू बाजूला ठेवायची. अशा प्रकारे तारक मंत्राचे पठण करायचे. नाहीतरी बघा बा आता कुठेही पूजेचे साहित्य ज्या दुकानात भेटते त्या ठिकाणी जप काउंटिंगची म्हणजे आपण हे मंत्र वगैरे कर करताना ती काउंटिंगची मशीन देखील भेटते, तर आपण ती देखील आणू शकतो. आता आपण अगरबत्ती लावतो त्याची रक्षा फेकून द्यायची नाही. एका डब्बीमध्ये अगदी बघा आपल्याला ती भरून ठेवायची आहे. रोज ही विभूती आपल्या कपाळी लावायची आहे. आपल्या कुटुंबातील सदस्यांनाही लावण्यास सांगायचे आहे. विभूती तुम्ही घरामध्ये सुद्धा अगदी सगळीकडे शिंपडू शकतो. मंत्राचे तीर्थ आपण जेव्हा बनवतो तेव्हा घरातील एखादी व्यक्ती ते घेण्यास नकार देत असेल तर बघा थोडक्यात जर समजा आपल्याला माहिती आहे आपल्या घरातील ही व्यक्ती हे तीर्थ घेणार नाही तर आपल्याला त्यांना न सांगता दिलं तरीही चालतंय. तारक मंत्राचे तीर्थ वाया जाणार नाही, समजा फेकले जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. घरामध्ये जर कोणाला मासिक धर्म असेल तर अशा व्यक्तीला हे तीर्थ देऊ नये. शिवाय सेवा करणाऱ्या व्यक्तीला जर मासिक धर्म असेल किंवा घरामध्ये सुतक विटाळ असेल तर तारक मंत्राची सेवा करू नये. नित्यसेवेमध्ये मांसाहार करून तारक मंत्राचे पठण करू नये. शिवाय जितक्या दिवसांचा तुम्ही संकल्प घेतला आहे तर अशा वेळेला संकल्प पूर्ण होईपर्यंत तितके दिवस तुम्ही मांसाहार करू नका. संकल्पयुक्त सेवा करताना परान्न देखील शक्यतो टाळावे आणि खाल्लेच समजा तर बरेचसे बघा आपल्याला दोष लागत असतात. परान्न म्हणजे दुसऱ्याच्या घरी जेवणं किंवा हॉटेलचे खाणं. तारक मंत्राचे तीर्थ बनवताना जो काही समजा पाण्याचा पेला किंवा ग्लास घेतलेला आहे तो जमिनीवर ठेवायचा नाही. खाली एखादी तुम्ही प्लेट घ्या किंवा मग आसन जरी घेतलं छोटं समजा आपण रुमाल वगैरे काहीतरी घेतला तरी देखील चालते. तारक मंत्र म्हणण्यात जास्त वेळही लागत नाही. तारक मंत्र जर पाठ असेल तर एकदा म्हणण्यास साधारण एक मिनिटभरच लागतो. अशा वेळेला जर तुम्ही अकरा वेळा तारक म्हणण्याचा तारक मंत्र म्हणण्याचा संकल्प घेतला तर दहा ते पंधरा मिनिटामध्ये आपली सेवा ही अगदी पूर्ण होऊ शकते. बघा आपल्याकडे जेव्हा वेळ असेल आणि आपल्याला शांतपणे ही सेवा करता येईल अशीच वेळ तुम्ही सेवेसाठी ठरवा. आणि महत्त्वाचा नियम बघा आपण तारक मंत्राचे नित्यसेवेमध्ये पठण करताना किंवा अनुष्ठान करताना पाळले पाहिजेत. अशा योग्य पद्धतीने तारक मंत्राचे पठण केल्यास त्याची नक्कीच बघा प्रचिती येईल तुम्हाला. अनेक अडचणीमधून मार्ग काढण्यासाठी, आपली एखादी मनोकामना समजा पूर्ण होण्यासाठी, आपले संरक्षण होण्यासाठी तारक मंत्राची ही सेवा अत्यंत प्रभावी आहे. मात्र बघा सेवा करत असताना जर आपण अगदी नियमबद्ध सेवा केली, समजा काही नियम पालन केले तर आपल्याला बघा नक्कीच त्याचे लवकरच फळ मिळेल आणि तुम्हाला अनुभव देखील येईल. तारक मंत्र हा काही साधा मंत्र नाही तर हा स्वतः स्वामींनी त्यांच्या भक्तांना दिलेली एक अनमोल भेटच आहे. त्यामुळे तारक मंत्राचे असे नियमबद्ध पद्धतीने पठण केले असता आपल्याला नक्कीच त्याचे अनुभव येतात. तारक मंत्र म्हणत असताना बघा, चुका मात्र आपल्याला करायच्या नाहीत. त्यामध्ये तुम्ही जर समजा काही चुकून जर समजा तुम्हाला माहिती नसताना चुका झाल्या असतील तर त्यामध्ये तुम्ही नक्कीच बदल करू शकतात. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण तारक मंत्राचे पठण करताना कोणत्या नियमांचे पालन केले पाहिजे याचबद्दल सविस्तररित्या जाणून घेतलेले आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.